नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नाडगाव कोल्हाडी रस्त्याचे सिलकोड विसर. बोदवड तालुक्यातील कोल्हाडी नाडगाव रस्त्याचे रुंदीकरण व खडीकरण रस्त्याचे काम पूर्ण झाले असून मात्र रस्त्यावर सिलकोड करणे गरजेचे असून चक्क ते विसरलेत का काय असा खडा सवाल जनतेने केला आहे. नाडगाव कोल्हाडी रस्त्याचा मार्ग थेट विदर्भ मलकापूर जोडणारा मार्ग असताना या रस्त्यांचे काम दुर्लक्षच होत असल्याचे समजते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी व मक्तेदार यांनी जून महिन्याचा मुहूर्त शोधून काढून ठेवले का असा प्रश्न चर्चेचा विषय ठरला आहे. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.